मराठवाड्यातील प्रवासी, विद्यार्थी आणि नोकरदार वर्गासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणारी सुरत नांदेड व्हाया कल्याण वसई विरार छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस रेल्वे सुरू करण्याची मागणी मुंबई पश्चिम भागातील मराठवाडा मित्रमंडळातर्फे करण्यात आली आहे. या संदर्भातील लेखी निवेदन मंडळाचे प्रतिनिधी दर्शन भंडारे यांनी पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांना सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मराठवाड्यातील अनेक व्यावसायिक, प्रशासकीय अधिकारी, औद्योगिक कर्मचारी, विद्यार्थी तसेच रोजगाराच्या शोधात असलेले चाकरमानी सध्या मुंबईच्या पश्चिम उपनगरांमध्ये बोरिवली, भाईंदर, वसई विरार, पालघर, बोईसर तसेच गुजरातमधील वापी, वलसाड आणि सुरत परिसरात स्थायिक आहेत. मात्र या भागातून छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, हिंगोली, परभणी, नांदेड आणि धर्माबाद या मराठवाड्यातील प्रमुख शहरादरम्यान थेट रेल्वे सेवा उपलब्ध नाही. त्यामुळे प्रवाशांना प्रवासादरम्यान अनेक ठिकाणी रेल्वे बदलावी लागते, ज्यामुळे वेळ आणि खर्च दोन्ही वाढतात, तसेच प्रवास अधिक जोखमीचा ठरतो. वाढत्या प्रवासी लोकसंख्येमुळे रेल्वे आरक्षणातही अडचणी निर्माण होत असून मराठवाडा, मुंबई, गुजरात या मार्गावरील प्रवाशांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. अनेक विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर, नाशिक किंवा मुंबईला जातात, तर अनेक औद्योगिक क्षेत्रातील कामगार आणि नोकरदार वर्गालाही नियमित प्रवास करावा लागतो. या सर्व परिस्थितीचा विचार करता सुरत नांदेड एक्सप्रेस रेल्वे सुरू झाल्यास प्रवाशांसाठी सुरक्षित, सोयीस्कर आणि वेळेची बचत करणारा प्रवास उपलब्ध होईल, अशी अपेक्षा प्रवासी नागरिक व मराठवाडा मित्रमंडळाने व्यक्त केली आहे. News police reporter Nadeem Shaikh, Palghar. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.